रायगडावर महाराजांच्या समाधी मागे असणारी समाधी ही वाघ्या या कुत्र्याची नसून या मातुश्रीची आहे तीन एप्रिलचा तो दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा तो शेवटचा दिवस तीन एप्रिलला आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांना परक करून वैकुंठी निघून गेले दुपारचे बारा वाजले होते तेव्हा आपल्या महाराजांची प्राणज्योत मावळले ज्या महालातून तयार होऊन राजे राज्याभिषेकासाठी राज्य आले असतील त्याच महालातून त्यांचं ते पार्थिव शरीर देखील आणलं गेलं असेल ज्या रस्त्यावरनं राज्याभिषेकाच्या वेळी मिरवणूक निघाली होती त्या दक्षिण विजयाची मिरवणूक निघाली होती आज त्याच रस्त्याने आपल्या महाराजांची अंत्ययात्रा देखील जगदीश्वराच्या मंदिराकडे निघाली महाराजांच्या निधनाची बातमी गुप्त ठेवण्यात आलेली होती त्यामुळे जे किल्ल्यावरती मानांकित लोक होते त्यांनाच महाराजांचं शेवटचं दर्शन झालं असेल जगदीश्वरांच्या मंदिराच्या दारात अगोदरच राजाची गेली होती त्यावरती महाराजांचा तो पार्थिव देह ठेवला गेला त्या शिव मंदिराचा तो दरवाजा जो अस्त कधीच पाहिलेला नव्हता तो आज पाहणार होता एका शिव सूर्याचा झालेला अस्त आपला शिव सूर्याचा झालेला अंत पाहून रायगड देखील रडला असेल आज त्या रायगडावरती त्या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये फक्त एकच आवाज घुमला असेल आणि तो म्हणजे जगदंब जगदंब पुढे संभाजी महाराजांनी त्याच जागेवरती समाधी बांधण्याचा निर्णय घेतला त्या पवित्र जागेवरती बारा फुटाचा खड्डा खोदून दोन कमानी बांधल्या गेल्या त्यांच्या मधुमध महाराजांच्या अस्थि ठेवण्यात आल्या आणि त्यांच्यावरती मोठी शिळा ठेवण्यात आली त्यावरती घनाकृती असे बांधकाम करण्यात आलं त्यानंतर तो खड्डा बुजवला गेला आणि त्यावरती दगडांचा अष्टकोनी बांधकाम केलं गेलं पुढे एकोणीसशे सत्तावीस त्यावरती बांधकाम केलं गेलं रायगडावरची ती शिवाजी महाराजांची समाधी म्हणजे सर्व शिवप्रेमींसाठी भक्तीचे स्थान आहे जे शिवप्रेमी रायगडाला भेट देतात त्यांचं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मागे असलेल्या एका श्वानाच्या म्हणजेच कुत्र्याच्या पुतळ्याकडे लक्ष जात आता त्या श्वानाचं स्थान हे महाराजांच्या बाजूलाच आहे हे, हे पाहून प्रत्येकाला त्याविषयी कुतूहल निर्माण होत त्या, त्या श्वानाची समाधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला का आहे याची एक कथा सांगितली जाते असे म्हटले जाते की जेव्हा शिवाजी महाराजांचा पार्थिव देह पालखीतून दहनभूमीकडे नेला जात होता तेव्हा त्यांचा तो आठ आवडता श्वान देखील त्यांच्या बरोबर आला होता महाराजांचा सर्व दहनविधी झाला त्यानंतर जेव्हा सर्व परतू लागले तेव्हा त्या श्वानानं पाहिलं की पालखी ही रिकामी चालली आहे त्या पालखीमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज नाहीत तेव्हा त्या ना पुन्हा मागे धावत जाऊन त्या जळत्या चितेमध्ये उडी घेतली ही अशी दंतकथा सांगितली जाते या दंतकथेला कुठेही पुरावा मिळत नाही आता या वाघ्या कुत्र्याच्या असलेला कुठलाही ऐतिहासिक पुरावा कुठेही सापडत नाही मग हा वाघा कुत्रा आलाच कसा या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख थेट एकोणीसशे पाच आढळतो या वाघाचा उल्लेख चिंतामणी गोकटे यांनी आपल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकांमध्ये केलेला आहे या पुस्तकातील ही कथा म्हणजेच वाघ्या कुत्र्याच्या जन्माची कथा या अगोदर जवळजवळ दोन शतक वाघ्या या कुत्र्याचे अस्तित्व कुठेही आढळून येत नाही जेव्हा हे पुस्तक प्रसारित झालं तेव्हा ही कथा राम गणेश गडकरी यांनी वाचली तेव्हा त्यांना वाघ्या या कुत्र्याचे स्वामीनिष्ठता पाहून ते भारावून गेले त्यामुळे त्यांनी आपले पुढील नाटक राजसंन्यास हे त्या वाघ्या कुत्र्यालाच पूर्णपणे समर्पित करून टाकलं राजसन्यास या नाटकातील एक वाक्य आहे थोरल्या छत्रपतीच्या आवडता समर्था घरचं शवान वाघ्या शवान खरोखरच सगळ्यांनी सगळ्यांची मान देण्यासारखा सा, आहे हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसंबत नसे प्रभूचे शुभावसान झाल्यानंतर त्या खमक्या इमाने जीवांना त्यां तेन, त्यांना स्वर्गापर्यंत सोबत दिले आणि हेच वाक्य वाघ्या श्वानाच्या समाधीवरती शिलालेख म्हणून कोरलेला आहे राम गणेश गडकरी अर्धवट झालेल्या या या नाटकात पहिल्या अंका पहिल्या अंकातच अंकातल्या दुसऱ्या प्रवेशात शिवाजी पंत नावाचा एक पात्र होता त्यांच्या खाली देऊजी नावाचे एक सेवक आहे त्याला हा शिवाजी पंत सांगतो तू माझा कुत्रा बनून राहा कारण समर्था घरचं शवान त्याला सर्वजण देतील मान असं हे पात्र हो, वाघ्या शवान हे पूर्णपणे काल्पनिक होतं पण गडकरींनी लिहिलेलं ते नाटक आणि ते वाक्य बनून पुढे ते सर्वत्र पसरलं गेलं गडकरींनी लिहिलेली ही कथा सत्य आहे असं सर्वजण मानून चालत होते कारण हे प्रसिद्ध होते रायगडावर शेजारी असणाऱ्या धनगरांच्या लोककथांमध्ये या श्वानाची कथा त्यावेळी प्रचलित होत्या त्या धन धनगराच्या तोंडून या लोककथा चिंतामण बोगटे यांनी आपल्या पुस्तकात लिहून ठेवल्या त्यानंतर नरहरी चिंतामणी केळकर यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी एकोणीसशे छत्तीस रायगडावरती असलेल्या ही समाधी ही नक्की आहे कुणाची ही जी समाधी आहे ती समाधी दुसऱ्या तिसऱ्या कुणाची नसून ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी पुतळाबाई मातोश्री यांची आहे पण एका चुकीच्या मिळालेल्या अहवालामुळे तिथे पुतळाबाईंची समाधी न ठेवता एका श्वानाची म्हणजेच वाघ्या कुत्र्याची समाधी ठेवली गेलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज जेव्हा तीन महिन्यानंतर रायगडावरती आले तेव्हा पुतळा मातोश्री त्यांना भेटल्या ज्या संभाजी राजांची वाट पाहत थांबल्या होत्या त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना जे उपदेश द्यायचे होते ते दिले आणि आपलं जे कर्तव्य आहे ते पूर्ण केला आणि त्यांनी एक इच्छा देखील संभाजी महाराजांना सांगितली ती म्हणजे आपण सती जाणार आहोत संभाजी महाराजांनी त्यांना याबद्दल भरपूर समज समजावण्याचा प्रयत्न केला पण पुतळा मातोश्री मात्र हे सारं काही मानण्यास तयार नव्हत्या त्यामुळे त्यांनी सत्तावीस जूनला म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या तीन महिन्यांनी शिवाजी महाराजांचे जोडे आपल्या मांडीवर ठेवून त्या जागी पुन्हा चिता रचली गेली आणि पुतळा मातोश्रींनी त्या चितेमध्ये प्रवेश केला शिवाजी महाराजांच्या चितेवरती सती जाणाऱ्या मातोश्री पुतळाबाई ह्या त्यांच्या एकमेव पत्नी होत्या त्यामुळे संभाजी महाराजांनी जेव्हा शिवाजी महाराजांची समाधी उभारली तेव्हा त्यांच्या शेजारी मातोश्री पुतळाबाईंची समाधी देखील उभारली गेली त्यावरती सतीची शिळा कोरली गेली पुढे जाऊन ती शिळा ऊन पावसांमुळे निखडली गेली त्यानंतर ती शिळा शिरकाईच्या मंदिरात आणून ठेवली गेली किल्ले रायगडावरती सती गेलेल्या पुतळा मातोश्रीची ती शिळा आजही शिरकाईच्या मंदिरात साक्ष म्हणून आहे पुढे जाऊन ऊन पाऊस आणि वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील निखडली होती त्यामुळे ही छोटी समाधी तर अगदीच लहान होती पुढे एकोणीसशे पंचवीस मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं काम पुन्हा सुरू झालं तेव्हा तेथे पूर्ण समाधीचं उत्खनन करण्यात आलं आता उत्खनन केलं गेल्यामुळे ज्या खोलवर जतन करून ठेवलेल्या रक्षा होत्या त्या सर्व बाहेर काढण्यात आल्या त्या रक्षानंतर पुढे तपासणीसाठी पाठवण्यात आल्या तेव्हा त्यांच्या सो त्यांच्या सोबतच बाजूला असलेल्या पुतळाबाईच्या समाधीतील रक्षा देखील तपासणीसाठी पाठवल्या गेल्या आता मातोश्रीच्या समाधीतील अस अस्थि देखील तपासणी पुढे पुढे पाठवण्यात आल्या त्या चाचणीच्या अहवालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असणाऱ्या त्या या एका लहान प्राण्यांच्या असल्याचे आढळून आले अशा प्रकारे गटकरीकडनं कर, गट ही वाघ्या श्वानाची कथा पुढे सरकली गेली कारण शिवाजी महाराजांच्या यांच्या जीवनातील जितकेही प्रसंग किंवा बकरी लिहिल्या गेल्या त्या कोणत्याही बकरीमध्ये कुठेही या श्वानाचा उल्लेख आढळत नाही त्यामुळे या कथेचा पुरावा सापडणं देखील गोष्ट आहे इथे एकच गोष्ट नमूद करावीशी वाटते ती म्हणजे संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज दुसरे शिवाजी होती त्यामुळे त्यांच्या नोंद ही किल्ल्यावरती आढळते त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला असलेली ही समाधी म्हणजे ही मातोश्री पुतळाबाईंची आहे आता सर्वांना माझी एक खूप कळकळीची विनंती आहे की ही जी माहिती आहे ती प्रसार माध्यमा वर्ण संबंधित पुस्तक वर्ण घेण्यात आलेली आहे यामध्ये लक्ष एकच आहे की जो खरा इतिहास आहे तो आजच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत वाचन आणि श्रवण करावं लागला आहे त्यामुळे काहीही कमेंट करण्याआधी अगोदर पूर्ण व्हिडिओ पूर्णपणे ऐका विचार करा आणि मगच कमेंटमध्ये टाका ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय जय शंभूराजे लिहायला विसरू नका तुम्ही ही माहिती पूर्णपणे प पूर्णपणे ऐकली त्याबद्दल तुमचे धन्यवाद तुम्ही त्यावरती विचार नक्की करा जय भवानी जय शिवाजी